तर या देखा कैसे सुका म्हावरा सुकात घेतले. हे देखा आमच्या बंदरात या वाश्यावेली बंदार आणि पारण बैसल्यात. हे देखा एक कडक निंबार आहे. 3 वाजून 20 मिनटं झाल्यात. आणि देखा आमची आई पण आता पारण होती. आता मी आलो तर चाललंय घरा स्वस्तिकला घेऊन. तर यायचं वातावरण आहे औरा सुकून पण आई बोलतो आपण संध्याकाळी 4 एक वाजता इकाव जाऊ. खार कुपात वाटतं आहे.
खूप बाबा.
खार कुपात कुप. म्हणजे 3:30 वाजला आणि आईन एकटाव घेतला. मोजतंय आहे, मोजतंय किती हात ते. ते देखा सालावाले पोरी पण आले. संध्याकाळचं वाजलं 5:15. चालेल दिसले हो नाही बा. 4:15 वाजले. लवकर सुटली साला. अच्छा अच्छा चालेल. आणि एक कालवावाले बसल्यात आता सगळी कालवा आणि थोडासा म्हावरा आहे. आणि आम्ही पण आता निघाल्या सुका म्हावरा घेऊन लगेच निघालो. आणि
माझी पिशवी घाबरलोय.
इकडे एक काकी पण काय चालेल, गौरू काकी पण निघाले वाटते इकाव जावा. आता पण ते लाईनीत कैसं खारम असं सुकत घेतल्यात. तर आता आहे ना आम्ही डायरेक्ट आलो चोरवलीच्या बौद्धवाडीत. आता शक्यतो खूप जो खारो मासा आहे ना तो घेतात, त्यामुळे डायरेक्ट आता जायलो. आणि सुका म्हावरा आहे सगळा. देखा 4:45 वाजेपर्यंत आता पोचल्या. आणि मस्तपैकी चोरवलीची बौद्धवाडी, चोरवली गावची बौद्धवाडी. बारकी बारकी सागाची झाडं वाढतात आणि आंबाची लागवड आहे, आंब लावल्यात आहे. हे देखा सध्या आंबा ना वाढवायची प्रोसेस चालू आहे आपल्या गावाइकडे. आणि सूर्यदेव संध्याकाळचं 4:45चा टायमिंग, मस्त व्ह्यू संध्याकाळचं. काय काय आणलं तर दाखवते तुम्हाला थोडासा.
हे देखा खाऱ्याची सुकाट आहे, मस्त सुकाट, हे बारीक सुकाट आणि एक कुपो खारो.
ती आंबा
येत काय अंबारी,
आंबारी
अंबारी देखा किती मस्त आहे.
वागते.
आणि ह्यो वाकट्यात मोठ्यो. तर एवढा सुका मावरा आणलाय आज.
आणि सोड सोड
सोडा पण सोडा कधी ठेवलास?
या दाखव ना. निघून
चल सोडा होतं नाही ने सध्या नाही घेतात वाटतं ना कोण.
घेते दार मागला तर देऊच नाही.
<laughs> आई निघाली आणि हे काही सोडा सोडा फक्त 1 किलो समजत, कारण संध्याकाळ आहे ना, लगेच जावंच पण आहे रिटर्न.
आज मोकळा आले, उद्या मोकळं
<laughs>
तसं जीव जावा.
चला थोडंसं बौद्धवाडीच्या आतमध्ये जाऊया. संध्याकाळचं सध्या शांतच वातावरण आहे.
हा, तू व्हिडिओ बनव.
<laughs> बघितली
तो बांधता बोलाय तुम्ही चाय देता ते का व्हिडिओ बनवला तो आता तिच्या पोराने बनवला नाही.
<laughs> तुमच्या इथली?
हो.
चला येत आहे. अरे किती मस्त डगरांचं घर आहे. ही बौद्धवाडी आहे. बौद्धवाडीत ॲक्च्युली पब्लिक भरपूर कमी आहे, पब्लिक कोण दिसणारच नाही, रिकामी रिकामी बौद्धवाडी.
मावशी नाही.
मग कोण आहे? कोणीच नाही.
हो, गेले महिना महिनाभर होती होती ना काय सुना दिवसा महिनाभर होते गेलो महिना. हळदीला नाही आलीस? नाही आली मी हळदीला.
मग
मावशी खड्ड्यात मोठं मोठं
हा?
खड्ड्यात मोठं मोठं हे वरचे काय खड्डे जमीन आणून खड्डे बघा 4-5 हात मोठं नवे आणता झाले होती.
ती मासं खाणारी ना, तिच्यासाठी तीच बोलत होती, तर ती येऊन गेली, आता आली होती, एक वस्ती होती. हो, तिच्यासाठी बोलवित होता हो मासं घेऊन.
तो मासत नाही मी आताच मी
ते नाही मिळलं तर काय नाही.
पान सुपारी डबो मस्त आहे. <laughs>
काळा मोठा बोलते नरून असे का टाकणार आमच्या घर म्हणून नाही का टाकावचा घर.
खूपच ना
हो खूप
हो खूपच आहे.
मोठं मोठं
मोठं मोठं खूप आहेत. तुम्ही पण खाता काय?
मग
मी नाही खात, मी नाही खात.
आजी नाही खात. मग कोणासाठी घेता?
हा?
सुकवून ठेवलं.
सुकवाय आता सुकवी कोण येईल तेव्हा देईन.
मुंबईवरून.
तिथे आले होते 2 दिवस होते इकडे.
हो.
तिकडे नाव आणि
मी तिकडे शिरीन ना.
कालवं बिलवं पण नाही आणली.
तिकडे ती बाटलीन बिटलीन घे.
कालवं तर आज कधीच नजरच नाही पडत.
बाटली कतिक नाव.
नाही गेलं यांच्यात आलो होती पहिले.
हा.
अरे काय चाललो होतं ते बैसलो ग नरम असं म्हणजे तर हास कुठं
गेलती पोराला सुकट हवे ना, पोरगा आता जाल ना
5 तारखेला.
कुठे चालला?
बाहेर गावाचा
बाहेर.
हो काय?
हा बाहेर.
कोण पांड्या दादा?
हा पांडे.
आला काय
5 तारखेला हे घर बांधता.
आलाय
हो आलाय, आलाय आता घर पण झालंय.
घर बांधले बहुतेक काय.
हा झाला.
हो तो आला आता.
मग कधी येते किती दिवस तुला?
बकऱ्यांची गोटी ते का किती मस्त आहे. बकऱ्यांचा आवाज पण येते येत ना. मस्त लोकेशनवर आहे. कुठे गेलेला? बकऱ्या आणल्या? दोनच
नाही बा.
आहेत काय? हो भरपूर आहे.
बोकार बांधलेलं असतं मोठं.
हां
मोठं बोकार घरात बांधलेलं.
हो काय?
ते नाहीच कधी.
त्यांना नाही फिरवत?
बोकार बांधलेलं.
या बौद्धवाडीतला सगळ्यात बाहेरचा घर, मस्त मात्याचा घर आहे, एकदम नॅचरल. ही साईडला अशी मस्त झाडं वगैरे लावलेली आहेत आणि बौद्धवाडी इकडे आहे. चला मग येत आहो. हो.
चांगले आहेत ना बघा.
गरम अजिबात बघू नको. फोटोच्या पाठीमागं बघ या शंकराच्या.
पैसे.
आणि हा हुक कशासाठी?
हा पाला बिला वारायसाठी.
हां, पाला पाला. हम्म, हम्म.
बकऱ्यानं पाला मग टाकला बिला वारला.
हां हां हां, समजला.
हा
हम्म,
मग तू आलो पैसे ना देस त्याचे.
हम्म, हम्म.
कशाला बघी आहे ते हातात कपाटात नेऊन ठेव, नाही तर भात ठेवला तर मांजर घाल.
नको, आताच जातील. चला आता चोरवलीच्या गावात निघाल्या. तर आता तला तालुक्यांच्या चोरवली गावात आल्या. चूल मस्त आहे बा तुमची.
हा?
काय बनवते आता? चाय
अगं, हिरा बसा.
नको, बसलो आता, बसलो बसलो. मस्तपैकी दोन बिस्किट आणलेत.
का?
घ्या बिस्किट घ्या तुम्हाला.
नाही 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 नाही, आम्ही नाही खात पण.
हां,
तुमची बाहेर आम्ही नाही संध्याकाळी खात.
संध्याकाळी खात नाही?
सकाळी मी बिस्किट नाही खात.
हम्म.
नाही.
हात आपला जाते.
कोण बोलला चल.
समजी निकली करते.
नाही बा, पाव किलो 100.
मांजूर येईल.
येत आहे पैसे घेऊन.
गावात ना सायकली झाला तर तुलूच देखा किती भारी आहे.
तिच्या जाणे. आता नाही साठवायचं बोल.
गाय हंबारतय का मस्त.
हो,
6 वाजताचा संध्याकाळचा.
मिसेस मुंबईला गेला, ते सगळी विचारित होती.
संध्याकाळचा 6 वाजताचा वातावरण. 6 वाजलं. घर खोलला, गायमुखचं दिसतायत.
काय म्हणते?
नाही ती पोरगी बोलतील का?
<laughs> चला, आज बरंच गाव फिरलो, संध्याकाळचं वातावरण दाखवला चोरवली गावचा.
व्हॉट्सअपला पाठवला ना.
हा का किती येतं?
बरोबर.
150. ते मोठे दिला वारीत 150 रुपये आहे.
200 रुपयाला एक.
हो, मोठे आहेत तो.
तो मोठा मोठा तो.
होय होय.
काय तो काय
काय तो सुरी लागले कापताना.
काय ते नरम सूप आहे.
तो सुकवल्यात नाही मी. तू सुकवून बघ, तो कोसळला ना तर पैसे देऊ नको तो. बघ, मी सुकवल्यात नाही, तसंच गलगलीतच आहेत ती बघ.
अजून थोडं थोडं ओला आहेत ते,
खटखटीत सुकव बघ. हे बघ, सुकवल्यातच नाही, तसंच आणल्यात मी.
सुकवल्यावर होतीन ते.
बरं घ्या. दोन्ही घ्या, सगळं घ्या.
<laughs> कुठे?
कशाला कशाला काय करायचं आहे यार?
<laughs> इकडं मस्त पोरा खेळतात बारकी बारकी. <laughs>
बघून दे मम्मीला.
हे सा
चरडीत मुतला ना, चरडी घाल, चरडी बघ.
बॉल टाक, तू बॉल टाक. <laughs>
ती बघ तिथं ही बघ वरती टकलीवर बारकी. मारील दादा
कसा पण टाकतेस.
काठी घेऊन मारील. ये थंड होईल मग फूट तुला. आ? नाही बोलत की आई थंड होईल.
तर चोरवली गावांचा शंकराचा मंदिर. आज बऱ्याच दिवसांनी आईल्यासारखं दर्शन घेऊया.
तर आता आहे ना बहुतेक आम्हाला आताच कालोख झालं आहे. आणि एक गोष्ट म्हणजे थंडीचा दिवस आत आणि आम्ही स्वेटरच नाही घेऊन आलो, कारण संध्याकाळचं येताना माहिती आहे गरमी होती, सूर्यदेव वगैरे होतो आणि आता थंडी लागावं लागले तर स्वेटरची आठवण येऊ लागले. देव आता 6:45 वाजल्यात, किती वाजेपर्यंत आईचा होते आता अजून चोरवली गावात तुझा.
हे बघ बाबा आला.
चला जाऊ जा. तर आता कासेखोल गावात येऊन थोपल्या. आमचं नशीब की आज थंडी कमी आहे. <laughs>
नाही ग, हे आणलं.
जायचा.
हम्म.
घेतेस बारका?
का लोकच ना
घेतेस का नाही हो?
कालोख झाला.
नाही तर जाऊ दे.
दिवसभर टाइम नाही.
दिवसाचा आलेलो, आई गेलेली बाहेर.
मग
जात भात जा बाई मग. नाही घेत वाटतं.
मी म्हणतो घेतो.
दिव्यान बोलवलं मुंबईला.
तुला बोलली फोन कर.
कुणाला? तुम्हाला?
मला
दुसरा खारा नाही का कसला?
चाललं मग.
ना कुठं काय?
लग्न तिकडं आहे.
कुणाचा?
दिव्याचा मेसेज आला होता ना
हा
हा.
पसंतीचा,
हा मग सोडत ना ते उरलं खाते हे हे काय हे बाबू बघ
त्यांना पण गेला होता वाशीवाला.
हम्म.
ते उरलत ना. हा
<laughs> आजीला कुठला पाहिजे?
फोटो काढून बाबा.
नाही ना.
नाही हे जे हे ते उरलत नाही बाबू बघ.
नाही नाही कोण
नाही नाही नको
यायचे
कवा नका आता चाललो मी.
चला जाऊ जा.
हो नाही.
7:15 वाजला आज.
घे.
नाही घेत काय ना कसले तर
<laughs> येतो तुम्हाला आवाज द्यायला.
आम्हाला बरं बेस येत असतो ना आवाज द्यायला.
हम्म.
मुशा घेऊन ये.
ये मुशी विलून दिले.
कांदी.
होय बाबू, वरली मुसे घेऊन ये.
हा. मुशी पाहिजे.
नाही.
गावाकडचं रात्रीचं वातावरण. बसलो निवांत निवांत बसलो.
जेवण होत आहे ना, जेवण होईपर्यंत गप्पा मारायच्या.
हां बरं आहे.
जेवण झालं आता.
पाव किलोचं वजन होतं. काय? आता पिशवी दे, मी कशात घेऊ?
नाही बा माझे, मला माहिती आहे, पण पिशवी नाही.
माझं घर तिकडे झालं.
काय बाई असतात.
बरं असतं मग
द्यायचा निरोग घ्यायचा, निरोग द्यायचा, असा आहे. उदारीचा धंदा आपला नाही.
पर भर
भरती काय खाता
असून दे, तिच्या आणा ती खाते पैशाचं काय नाही.
जा, मला दे पाव किलो ह्यातले वरची वरची.
करू काय कालवा त्यांचा.
नाही बाय, काय असते ना.
उद्याला करेन. उद्या कोण वार?
गुरुवार.
गुरुवार नाही, उद्या नाही, आज उद्या काहीतरी घालताय.
उद्या नाही करून जमणार, उद्या गुरुवार. भर. माझा हात वसत
तुम्ही मगाशी पण घेतली हो ना?
मगाशी बघितले.
हम्म.
त्यांनी द्यायचं वाटते कुणाला.
मुंबई द्यायचे मुंबई.
घरात मुंबईला द्यायला परवाला येशील काय ग?
ये.
येशील ते घेताय आता पाव किलो.
आता जास्त पैसे नाही ना तर घेतले असते, मुंबईला नेले असते.
हो का?
मग तुला सांगतो घे, मी नेल मग सुट्ट ना ते 50 देऊन मग देईल तू.
शनिवारी जायचं, शनिवारी येईल का
मग माझं सुकट दे 50ची. चल.
म्हणजे हिसाब क्लिअर. हम्म,
ए गंगूबाया, एक पिशवी दे बारकी.
हा? आता जा काय मसले
वाईट दे 50, ही 50 रुपये तिची द्या नाही ते देते वाईट ती बाजारी.
खाता नाही भेटते मी ती नेतोय असून दे.
माहित नाही मग कशाला घेतो.
पाणी घेणार आहे ना माझा पोरा उद्याला
बनवलवायचे.
बनवील 2 दिवस आहे तो,
हम्म.
नाही तर नेईल त्याला. त्याला लय आवडतं ही सुकट. येशील काय का परवाला? तू जाणार आहे शनिवारी.
मग पाव किलो घे ना, मग दे 50, मग दे 50 घे.
नको आता पैसे नाही माशी. बस झाली त्याला.
आता दोन येत नाही कमी असून दे, दोन येत नाही कमी मग नेन 50 का बिनवलकीच्या आपण असून दे.
नको नको, कुणाची फुकट खावावी नाही कधी.
असं काय नाही,
परमार्थीच असला आणि काय असला
ओळखी देखीची असल्यावर आपण देतो एकमेकीला कधी तरी.
तो आता 50 रुपये द्या नाही मग बोलताय दे.
हो बा, आईचा झाल तर बायचा येईल असा असतो तो.
घे
मग आपण परमार्थीला जायचं आणि कुठं पण काय उदाऱ्या करायच्या त्या बरा नाही.
इकडे बघ. नाही
टाक आता चिमटी बघ.
येशील शनिवारी ना?
हो हो.
पण नक्की येशील ना?
आमची तिथे मी कार्याला जायचं आहे देवगडा.
चांगली असली तर घेईल तो, त्याला नेईल देवगडला.
सकाळ दुपारची येऊ नको.
अशी संध्याकाळची
हा,
हम्म.
कुठे जायच्या?
अशी जी संध्याकाळची म्हणजे अशी 5च्या टायमाला आली तरी जमल.
कार्याला देवगडला जायचं आहे. ती नंदाची जावस भरली ना, तिथं शनिवारी कार्य आहे देवगडला, वरच्या कोंडावर.
हा सालविनला देव. हा हा
परवाला आम्हाला पण कारव्यानं जायचं आहे ह्या नाट्यात.
हो.
ये मग.
घेऊ ये.
हो मी जाता.
तुला चुलता मेलाय म्हणजे आता लग्न झाला ना.
हो हो हो.
मुंबईला केला तुम्हाला काय नाही दिला, आता सुधरला सगळ्या.
आता लोक मुंबईला लग्न करायला लागली.
आता ती पोरगीच नाही गावाला केली तर काय रे बुवा करायचा.
हा आणि मग तुमची गाव
हो काय?
अजून हाय गावाला माझा एक करायचा.
नाही, आणि मग गावच्या
काय नाही, असं पैसा रुपये देतात ना.
हो बा.
तर आता आहे ना फायनली आम्ही घराजवळ निघाल्याव.
कसं बोला.
कासेखोलमधनाच 7:30 वाजले होतेच आम्हाला.